Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि तुम्ही बघू शकता मी साडी वेअर केली आहे. साडी यासाठी वेअर केलेली आहे कारण की आज आहे avidhvanavami shradh. तर आजच्या दिवशी माझ्या घरी shraddh असतं सोनाली ताईंचं. त्यांच्या नावाने मी आजच्या दिवशी श्राद्धाला जो स्वयंपाक केला जातो तो करत असते. तो काय काय करेल वगैरे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर आत्ता सकाळी सकाळी आज ठाण्यामध्ये असा थोडासा पाऊस होतोय, बुरबुर, खूप जास्त नाही आहे परंतु पावसाळी वातावरण आहे. आणि वडिलांचा फोन आला होता, ते काय बातम्या बघत असता, ते म्हणे काय गं बाई खूप पाऊस पडतोय मी ऐकलं. म्हटलं नाही, ठाण्यामध्ये तर नाही आहे. म्हणे मुंबईमध्ये खूप पाऊस पडतोय. म्हटलं हो का, ठाण्यामध्ये नाही पडत आहे. म्हणजे ते बातम्या बघताना तर मी आणि माझी पनवेलची बहीण ते आम्हाला दोघींनाही फोन करता जेव्हा ते बातम्यांमध्ये असं बघताना की खूप पाऊस पडतोय, तर जाहीरसी बात आहे, वडील आता त्यांना टेन्शन येतं. तर त्यांनी मला फोन केला तर म्हटलं नाही नाही ठाण्यामध्ये एवढा काही पडत नाही आहे, थोडाफार पडतोय. तर चला आता मला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा आहे आणि तो काय करायचा आहे, काय काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते.
सर्वप्रथम तर मी इथे देवांची puja करून घेतली. तुम्ही बघू शकता सर्व देवांना छान फुलं वगैरे अर्पण केली आणि छान अशी puja करून घेतली. आणि त्याचबरोबर इथे दक्षिण दिशेला मृत व्यक्तीचं तोंड करून फोटो ठेवायचा असतो, तो सोनाली ताईंचा फोटो मी ठेवला, हार मीच बनवला, हळद कुंकू लावून puja केली. आता हे बघा या चार प्रकारच्या शेंगा. तुम्ही म्हणाल ताई एवढ्या शेंगा करता का, तर आमच्या इकडे गवारच करता सासरी माझ्या, परंतु आपल्या प्रशांतजींनी ह्या एकत्र घेतल्या आणि ते मला म्हटले की नाही नाही अशा करता अशा करता. म्हटलं ठीक आहे बरं चला. हो चवळीच्या शेंगा करता माझ्या सासरी असं मला आठवतं थोडं थोडं, परंतु त्यांनी चारही एकत्र घेतल्या जोपर्यंत मी बाकीच्या भाज्या घेत होते तोपर्यंत, आणि त्यांनी काही माझं ऐकलं नाही. तर हे बघा इथे मी दोडके गिलके ते सगळं आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि इथे दोडके आणि गिलके मी चिरून एकत्रच ठेवलं. भेंडी अगदी थोडीशी आहे, कारले पण थोडेसेच आहे, कारण की कसं खूप पदार्थ असतात ना. तर हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, लसूण सोलून घेतला आणि सगळ्या भाज्या मी अशा पद्धतीने लाईनीत ठेवून घेतल्या. म्हणजे पटापट पटापट मी एकामागे एक अशा करून घेईल. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली. सर्वप्रथम तर मी दूध तापवलं, कारण की खीर बनवायला दूध लागणारच आहे. गुळाचा चहा केला प्रशांतजींना आणि मला. आणि आता इथे मी भाज्या करायला सुरुवात केलेली आहे. तर जिकडची तिकडची पद्धत वेगवेगळी असते. आता तुम्ही बघालच मी काय काय बनवते, कसं कसं बनवते. परंतु हो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे काळी रशी माझ्या माहेरी केली जाते आणि मी ज्या बेसन पिठाच्या पाटोड्या म्हणतात त्यांना, त्या पण माझ्या माहेरीच केल्या जातात. सासरी माझ्या काळी रशी नाही केली जात. आणि सासरी जसं भेंडीची भाजी आणि दोडके किंवा गिलके किंवा चवळीच्या शेंगा ते माहेरी केलं जात नाही, जेवढं मला आठवतं आहे तेवढं. परंतु मम्मी काय करते, काही इकडच्या पद्धती फॉलो करते, काही तिकडच्या पद्धती फॉलो करते. जेवढं आपल्याकडून होता होईल तेवढं आपण करायचं असतं.
तर अशा पद्धतीने माझा स्वयंपाक चालू आहे. माझ्या घरात जेवढ्याही कढया आहे चार पाच सगळ्या मी काढून घेते. हो, मला माहिती आहे एक एक एकच कढईमध्ये आपण एक भाजी केली की काढून घेऊ शकतो, परंतु काय हरकत नाही ना, आता आपल्याला पटपट उरकायचं असतं. त्याच्यामुळे मग मी काय केलं, कॅमेऱ्यासमोर मी फोडणी देऊन देऊन बाकीच्या कॅ बाकीचे जे शेगड्या आहेत, बर्नर आहेत, तिकडे ठेवून दिल्या कढया आणि पटापट एक एक भाजी मी इथे फोडणी घालते. तर तुम्ही म्हणाल मग आयुनवमी करते सोनाली, मग तू सव्वासणं नाही जेवू घालत का? तर हो, मी सव्वासणं जेवू घालते. ॲक्च्युली कालच मी माझ्या पनवेलच्या बहिणीला फोन केला होता की ये जेवायला, परंतु तिला प्रॉब्लेम होता, म्हणजे तिला पिरियड आलेला होता, त्यामुळे ती नाही येऊ शकत होती. नाहीतर ती मला आधी बोलली, ती विसरली होती, तर ती बोलली मी माझ्या मैत्रिणीला पण घेऊन येऊ का? म्हटलं हो ये ना, चांगलं आहे, दोन सव्वासणं होतील. परंतु नंतर तिला आठवलं की अरे मला तर पिरियड आहे. आणि हो, इथे मी चारही शेंगा एकत्र केल्या बरं का, परंतु काही नाही, खूप छान झाली होती ही भाजी देखील. आणि नंतर मग मी माझी मैत्रीण आहे इथे ठाण्यामध्ये, स्वाती लंके म्हणून, गणपतीमध्ये तुम्हाला जर आठवत असेल मी तिच्याकडे गेली होती बघा. इवन दोन वर्षापूर्वी पण आयुनवमीला स्वाती लंकेत सोनालीताईंच्या नावानं सव्वासणं जेवली होती आणि तो व्हिडिओ देखील माझा व्हायरल गेलेला आहे. जवळजवळ त्या व्हिडिओला तीन लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहे. तर आणि ती नाशिकला राहिलेली आपली मराठी आहे, तर मग मी तिला बोलवलं होतं आणि ती मला रात्री हो देखील म्हटली, परंतु तिलाही सकाळी प्रॉब्लेम आला आणि मला तिने सकाळी फोन करून सांगितलं की सॉरी सो सोनाली, मी नाही येऊ शकणार. आणि आता मला स्वयंपाक करायचा होता आणि अशा याच्यात मी आता कुणाला बोलवू. आणि माझ्या सासूबाई तर मला सांगायच्या, म्हणजे जेव्हा आम्ही पूर्वी बघा हैदराबादला राहायला गेलो होतो ना दोन हजार सहा ते दहा, तिकडे काही कोणी भेटत नव्हतं आणि काही लोकं ना जे नॉन महाराष्ट्रीयन आहे ते मृत व्यक्तीच्या नावाने जेवायला जाणं योग्य नाही समजत. आता ज्याचे त्याचे विचार असतात, आपण काही नाही करू शकत. मला जे अनुभव आले ते मी तुमच्याशी शेअर करते. तर मग भेटायचे नाही तर माझ्या सासूबाई मला सांगायच्या, आमच्या आत्या, की तूच तिच्या नावाने जेवत जा, उपास करू तोपर्यंत तू उपाशी राहत जा, म्हणजे उपवास पकड आणि मग तूच तिच्या नावाने जेवत जा. तिच्या फोटोला नैवेद्य ठेवायचा, गाईला वाढायचं ते पान आणि तू तिच्या नावाने जेवत जा. मग मी शेवटी आज असंच ठरवलं की आपणच सोनालीताईंच्या नावाने जेवण करू. आता ज्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे सोनालीताई कोण, आणि ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगू इच्छिते की सोनालीताई बघायला गेलं तर नात्याने माझी सवत, सवत म्हणजे माझ्या मिस्टरांच्या पहिल्या पत्नी, परंतु मला सवत हा शब्द बिलकुल म्हणजे बिलकुल आवडत नाही. इव्हन म्हणजे पूर्वी अशी पद्धत होती, माझं लग्न झालं त्यावेळेस आपल्या मंगळसूत्रांच्या दोन वाट्या असताना त्या वाट्यांच्यामध्ये त्या व्यक्तीच्या नावाने एक अशी घडवली जाते आकृती म्हणा, असं छोटीशी, आणि काय तर सवत गळ्यात घालायची असं काहीतरी. तर मला सवत हा शब्दच आवडत नाही. माझ्या घरात सोनालीताईंचे खूप फोटो होते. माझं लग्न झालं तेव्हा मोठे मोठे करून लावलेले होते. माझ्या लग्नाच्या आधीच प्रशांतजींनी लावलेले होते खूप सारे. तर मला कोणी पण आलेली व्यक्ती, नवीन व्यक्ती आल्यानंतर ज्यांना माहीत नाही त्यांनी जर विचारलं ना हा फोटो कोणाचा आहे, तर मग मी सांगायचे की माझ्या मोठ्या बहिणीचा आहे. सोनालीताई दोन अडीच महिन्यानेच माझ्यापेक्षा मोठ्या होत्या. तर मग मी अशीच सांगायची की माझ्या मोठ्या बहिणीचा आहे. कोणी जर खूपच खोल पाण्यात उतरलं म्हणजे खूपच प्रश्न केले, मग यांचं लग्न झालं होतं का आणि यांना मुलं बाळं असं, तर मग मी सांगायचे हो माझ्या मोठ्या बहिणीला आधी प्रशांतजींना दिलं होतं, मग तिला देव आज्ञा झाल्यानंतर मला केलं. मला नाही आवडायचं असं काही वेगळं बोलायला, तर मी सांगायचे की माझ्या बहिणीचा फोटो आहे. आणि बरेच वर्ष होते ते फोटो, परंतु नंतर आम्ही ब्रह्मकुमारीज थोडे दिवस केलं. प्रशांतजींनी एखादा वर्ष जात होते मुरलीला, तर तिथे जेव्हा सांगण्यात आलं की नाही नसता लावायचे बुवा, म्हणून मग आम्ही काढून ठेवले. आणि जेव्हा कधी पूजा करायची असती असं काही असतं तेव्हा आम्ही पूजा करण्यासाठी ते फोटो काढतो. इवन मी या आधीच्या व्हिडिओंमध्ये पण ही गोष्ट शेअर केलेली आहे. आता मी सोनालीताईंना बघितलेलं नाही आहे, तेव्हा माझ्या मुलांनी बघणं तर फारच लांब राहिलं, परंतु हो माझे मुलंही म्हणजे काही बोलायचं असलं सोनालीताईंविषयी प्रतीक, करीना, सोनाली मम्मा मम्मा असंच म्हणतात, कारण की आम्हाला मी त्यांना तसंच सांगितलेलं आहे. आणि जेव्हा माझ्या खूप क्लोज फ्रेंड, जवळच्या मैत्रिणींना हे कळायचं ना की माझं नाव रेश्मा होतं बुवा आणि हे माझ्या मिस्टरांच्या पहिल्या पत्नीचं नाव आहे आणि मी हे सगळं करते, मग ते अक्षय तृतीयेला सवाष्ण जेव घालणं असो, avidhvanavami shradh असो, पहिले तर मी ना सोनालीताईंच्या बड्डेला पण करायची, बऱ्याचदा करायची, वर्षातून चार पाच वेळेस करायची. तर माझ्या खूप मैत्रिणी सांगायच्या की अगं खूप ठिकाणी म्हणे ती व्यक्ती नसते बुवा तरीसुद्धा त्या व्यक्तीचा तिरस्कार केला जातो. तो मला खरोखर खूप आश्चर्य वाटायचं. मी खोटं नाही बोलत, भगवंताची शपथ घेऊन मी तुम्हाला सांग सांगते की मला खूप आश्चर्य वाटायचं की जी व्यक्ती ह्या जगामध्ये नाही आहे त्या व्यक्तीचा कोणी कसं तिरस्कार करू शकतो, किंवा ज्या व्यक्तीने आपल्याला बघितलं नाही, आपण त्या व्यक्तीला बघितलं नाही, किंवा बघायचाही विषय नाही आहे. समजा असेलही एखाद्या ठिकाणी असंही घडत असेल की मिस्टरांची पहिली वाईफ असेल कुठेतरी, तर विनाकारण का त्या व्यक्तीचा तिरस्कार करायचा? आपल्याला जर कोणापासून, समोरच्या व्यक्तीपासून काही त्रास नाही तर विनाकारण का त्या व्यक्तीचा तिरस्कार करायचा? हे विचार मला कधीच पटले नाही. आणि माझं लग्न झालं त्यावेळेस मला प्रशांतजींनी सोनालीताईंबद्दल ए टू झेड सगळं सांगितलं, कारण की सोनालीताई त्यांच्या सख्या मामाची मुलगी होती. आमच्यामध्ये मामाच्या मुलीशी लग्न होतं, तर त्यांच्या मामाची मुलगी होती आणि त्यांचं लव्ह मॅरेज होतं. तर सोनालीताईंची स्टोरी जेव्हा प्रशांतजींनी मला सांगितली होती की त्या त्यांच्या आईच्या पोटामध्ये असतानाच मामांचा ॲक्सिडेंट होऊन मामांना देवाज्ञा झाली होती. तर म्हणजे सोनालीताईंचा जन्म होण्याच्या आधीच त्यांचे वडील वारले, त्यांनी वडिलांना पाहिलंसुद्धा नाही. आणि खूप हाल अपेष्टा सहन करत त्या लहानच्या मोठ्या झाल्या. त्यांच्या आईने नर्सिंगचं शिक्षण घेतलं. मामी आम्ही म्हणतो त्यांना, मी त्यांच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहे. आजच्याही तारखेत काही सणवार असले, काही असले, मी त्यांना विश करते. व्हॉट्सअप थ्रू का होईना त्या मला विश करता. तर त्यांनी नर्सिंगचा कोर्स करून आयुष्य त्यांनी लोकांच्या सेवेमध्ये घालवलं. आता त्या रिटायर वगैरे झालेल्या आहेत. लग्नानंतर सोनालीताई साडेपाच वर्ष होत्या. त्या साडेपाच वर्षामध्ये त्यांना एक क्यूटशी मुलगी झाली, जिचं नाव टीनू होतं. तीही अडीच वर्षाची होऊन देवाज्ञा झाली तिला. म्हणजे सोनालीताई एकवीस वर्षाच्या असताना त्यांनी त्यांची मुलगी गमावली. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी किती मोठं दुःख पाहिलं. आणि मला खरोखर त्यांच्याबद्दल खूप सहानुभूती आहे. मी खूप श्रद्धेने एकदम मनापासून त्यांचं करत असते आणि मला माहीत आहे त्यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच माझा संसार आत्तापर्यंत सुखाचा झालेला आहे. आणि मला खूप आवडतं जेव्हा मी त्यांच्यासाठी काही करते तेव्हा. आणि मी काही मोठे उपकार नाही करत, तर हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी हे करत असते. तर मी आता इथे नैवेद्य वगैरे दाखवते त्यांच्या फोटोला. आणि मला खूप वाईट वाटत होतं की मला सव्वासणं नाही भेटली. आमच्या आत्या तर मला बोलल्या होत्या की ह्या वेळेस तू दोन सव्वासणं जेवू घाल, परंतु गावाकडे किती छान असतं. आता आईच्या घरी माझ्या पंधरा दिवसात तीन ते चार वेळेस पित्र होतात. इतके सगळे नातेवाईक, भरपूर स्वयंपाक केला जातो, सगळ्यांना जेवायला बोलवलं जातं, एकमेकांच्या घरात सगळे येतात जातात.
आणि हे बघा, या आहेत सोनालीताई, ज्यांचं नाव मला देण्यात आलेलं आहे, पण मी त्यांच्या इतकी ग्रेट नाही असंच मी म्हणेल. आणि त्यांचा हा फोटो आहे, तर त्यांना मी माझ्या बहिणीसारखंच मानते. मी सकाळी आंघोळ झाली तेव्हाच हार वगैरे लावून, फोटोची हळद कुंकू लावून, दिवा अगरबत्ती लावून पूजा करून घेतली होती. आणि आता बारा वाजून दहा मिनटं झाले, तर मी इथे नैवेद्य ठेवलं. आता खूप पदार्थ असतात, एका ताटामध्ये बसणं थोडं अवघड असतं. माझ्याकडे मोठी मोठी ताटं पण आहेत, परंतु ती सगळी ठेवून दिली आहे. तर जो पण स्वयंपाक मी केलेला आहे तो सगळा मी इथे ठेवला आणि सोनाली ताईंच्या चरणी प्रार्थना केली की मी तुमच्यासाठी हे जेवण बनवलेलं आहे, तर तुम्ही हे जेवण जेवायला या आणि माझ्याकडून जर काही चूक भूल झाली असेल तर लहान बहीण समजून मला माफ करा. तर सोनालीताई नक्कीच मला माफही करतील आणि मी बनवलेलं जेवण जेवायला येतील हाही मला विश्वास आहे.
सोनालीताईंच्या फोटोला नैवेद्य दाखवल्यानंतर मी जेवण केलं, कारण की मी त्यांच्या नावाने उपवास करू म्हणून जेवली, म्हणून आधी मी जेवण केलं. तेव्हा प्रशांतजी घरातही नव्हते. माझं जेवण झालं आणि लगेच प्रशांतजी आले. मग त्यांनी पण फोटोला नमस्कार केला आणि मग त्यांना जेवायला वाढलं. आता ह्या पित्राच्या स्वयंपाकामध्ये खूप सगळे पदार्थ केले जातात, तुम्ही तर बघितले. आणि प्रतीक त्याच्या फ्रेंडच्या आईचा फिफ्टीएथ पन्नासावा वाढदिवस म्हणून तो गेलेला आहे पुण्याला दोन तीन दिवसापासून आणि आम्ही दोघंच आहोत घरी. आता तुम्ही तर बघितलं किती थोड्या थोड्या प्रमाणात केल्या ह्या भाज्या, पण इतके सगळे प्रकार असतात, कितीही थोडं थोडं वाढून घेतलं तरी एकदा वाढून घेतल्यानंतर परत माणूस काही घेऊ शकत नाही. आणि माझा तर तसा आज सोमवार आहे, परंतु कसं रेग्युलर सोमवारी म्हणतात, सोमवार उपवास कसा सोडायचा नसतो, म्हणजे असं मध्येच सोडायचा नसतो, मोडायचा नसतो, असं मी पण कधी करत नाही. परंतु आता जेव्हा असं काही घडतं नाविलाज होऊन जातो, म्हणून मग मी जेवण करून घेतलं. आता रात्री मी म्हणजे काहीच खाणार नाही, आता माझा उपवास राहील. आणि इतकं सगळं हा स्वयंपाक उरलेला सगळं आता मी व्यवस्थित झाकून पाकून फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि रात्री प्रशांतजी जो खातील तो खातील आणि आपल्याला अन्न वाया जाऊ द्यायला नाही आवडत, म्हणून उद्या पण उरलेले पदार्थ खाल्ले जातील. किती कमी करायचं ठरवलं तरी ते खूप आयटम असल्यामुळे उरतोच स्वयंपाक. तर मी इथे असा प्रश्न पडतो नाही का, बापरे कशात काय ठेवू कशात काय ठेवू. तुम्ही तर बघितले की ते सगळे आयटम बनवलेले आहे. तरी आज मी ना काळी रशी करायला विसरली. जसं की मी तुम्हाला मा म्हटलं, माझ्या माहेरी काळी रशी केली जाते, परंतु माझ्या सासरी नाही केली जात आणि त्या पाटोड्या पण नाही केल्या जात बेसनच्या, पण त्या आवडतात आणि त्या वर्षामध्ये फक्त आजच्याच दिवशी बनतात माझ्या घरी आणि मला त्या आवडतात. आपण काय एक दोनच खातो, परंतु हो मी त्या आठवणीने बनवते. आता हे बघा, जेवण झाल्यानंतरही मी काय आता आपण एक दोन थोडी तळू, मी आठ नऊ उडदाचे वडे तळले होते, त्याच्यानंतर भज्याचा एकच घाणा काढला होता, दोन पापड आणि दोन कुरडया. मग ते आमचं दोघांचं जेवण होऊनही सगळं आता इथे उरलेलं आहे, ते सगळं मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. प्रतीकला हे जेवण खूप आवडतं, खूप सगळे पदार्थ असतं ना, जेव्हा असं वाढलं का त्याला प्रत्येक वेळेस तो आहे ना, मला आठवतं ज्या दिवशी avidhvanavami असते आणि आम्ही करतो, तो म्हणतो असं जेवण रोज असायला पाहिजे, म्हणजे इतके सगळे पदार्थ रोज असायला पाहिजे. आणि मेन म्हणजे त्याला खीर, उडदाचे वडे हे सगळ्यांनाच आवडतं नाही का. मलासुद्धा या स्वयंपाकातला कढी भात वगैरे खूप आवडतो. तर आता हे सगळं मी असं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तसं तर बाहेर वातावरण खूप थंड आहे, काही होणार नाही खराब, पण उगाचच का ओट्यावर पसारा पडू द्यायचा. आणि मला बिलकुल आवडत नाही अन्नपदार्थ असे पडले बुवा ओट्यावर स्वयंपाक पडलाय. काही असो, माझ्या घरी कुठली puja असो, सण असो, मी किती थकलेली असो, थकत तर नाही मी, टचवूड म्हणजे, तर मी संपूर्ण आवल्या आवरल्याशिवाय मी विश्रांती घेत नाही. जेवण झाल्यानंतर मी स्वयंपाक असा व्यवस्थित सगळा फ्रीजमध्ये ठेवून दिला. जी भांडी रिकामी करण्यासारखी होती ती रिकामी करून घेतली आणि इथे मी गॅस स्वच्छ असा पुसून घेते. आणि हो, मागेही मी हा गॅस जेव्हा दाखवला, एक दोन मैत्रिणींनी मला विचारलं होतं की कुठल्या आहेत बुवा तुझ्या गॅसच्या शेगड्या आणि कुठून घेतल्या आहेत, तर मी ऑनलाईन घेतलेल्या आहे, पाच साडेपाच हजारच्या सूर्या फ्लेम ना कंपनीच्या आहेत. आणि हो, खूप छान निघाल्या. बरीच वर्ष झाली त्याला, मला आता तुम्हाला सांगतासुद्धा येणार नाही किती वर्ष झाले.
माझं लग्न झालं तसं मी चार बर्नरचंच शेगड्या वापरते. माझं लग्न झाल्या झाल्या प्रशांतजींनी घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही बदलल्या तीन चार. आता आमच्या लग्नालाही वर्ष किती झाली बघा ना, अठ्ठावीस वर्ष झाली. तर चार पाच शेगड्या आमच्या झाल्या या अठ्ठावीस वर्षात. परंतु हो, चार बर्नरच्याच आम्ही वापरतो. आता मी आहे ना, आधी जी भांडी लावली ना, मी स्वयंपाक करता करता लगेच भांडे लावत होते. मला नाही आवडत भांडे साचवून ठेवायला, म्हणजे ला हातोहाती मी ते भांडे घासून घेत होते लगेच. तर मग ते जाळीभर भांडे माझे ऑलरेडी घासलेले होते, ते मी लावून दिले आधी. आणि आता परत हे जेवणाचे काही थोडेफार उरलेले ती भांडी घासून घेतली आणि इथे ओटा वगैरे क्लीन करून घेते. आणि जेव्हा आपण किचनमध्ये काम करतो ना, तेव्हाच लागलीच लगेच समजा मिक्सर वापरलेलं असेल, अवन असेल, ज्या पण वस्तू वापरल्या असेल त्या लागलीच जर आपण पुसून घेतल्या ना, आपलं किचन एकदम स्वच्छ राहतं, फ्रेश. आपल्या किचनमध्ये कुठलाही खराब वास येणार नाही, कुठलंही झुरळ होणार नाही. मी याआधी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या घरात झुरळ हा प्रकार कधीच होत नाही, कारण ते ते जर आले तर त्यांना खायला कुठेच काही सापडणार नाही, कणभरसुद्धा. त्याच्यामुळे माझ्या घरात कधीच झुरळ होत नाही. तर म्हणून आपण जर ही काळजी घेतली ना व्यवस्थितपणे, आराम जरी करायचा असला आधी सगळे कामं संपवून घ्यायचे. हे बघा, झाले माझे सगळे कामं. आणि आता हा नैवेद्य मी इथे केळीच्या पानामध्ये ठेवून आम्ही गाईला खाऊ घालण्यासाठी जात आहोत. प्रशांतजी बोलले चल आपण गाईला नैवेद्य खाऊ घालून येऊ. तर हे बघा, बाहेर पावसाची रिमझिम चालूच आहे. इथे आपले प्रशांतजी बसले मस्तपैकी आणि निघालो आम्ही आता गाईला नैवेद्य खाऊ घालण्यासाठी.
गाईला नैवेद्य खाऊ घालायचं म्हणून मग आम्ही इकडे आलो. आमच्या घराच्या जवळच बालकुम गाव आहे हे. तर प्रशांतजी बोलले इकडे गाय भेटून जाईल, तर आम्ही इकडे आलो. तर मग दळणही दळायचं होतं, मग ते दळणही आणलं. गाय तर अजून दिसली नाही, पण गिरणी भेटून गेली. तर प्रशांतजी आता गेट बंद आहे त्यांचं, प्रशांतजी बेल वाजवत आहे दळण ठेवण्यासाठी. गाय भेटायला पाहिजे. कसं आपण एखादी गोष्ट केली आणि ती व्यवस्थितपणे सगळं झालं तर आपल्या मनालाही छान वाटतं नाही का. तर आता दळण ठेवल्यानंतर आम्ही गाईचा शोध घेऊ नैवेद्य खाऊ घालण्यासाठी.
आणि हे बघा, इथे ना आम्ही जेव्हा ठाण्यामध्ये सुरुवातीला राहायला आलो होतो ना दोन हजार सतरा की अठरामध्ये I think हो, आणि तेव्हा प्रशांतजी ह्या गोठ्यामध्ये यायचे करीना आणि प्रतीकसाठी दूध घ्यायला, म्हशींचं कोरं दूध. तर तिथे आम्ही गाईचा शोध घेत घेत आलो. आम्हाला बरंच फिरावं लागलं, आम्हाला गायच भेटली नाही. शेवटी आम्ही इथे आलो, परंतु मला छान वाटलं. आधी पान वाढल्या वाढल्या गायीने ना ते हिरवं पान खाल्लं. मला वाटलं खाते की नाही, परंतु गायीने संपूर्ण नैवेद्य खाल्ला. मला मला खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
पान काढून ठेवून दे. हा.
आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता इथे ना गाय ते पान खात होते. आधी पान ते बघा असं काढून घेतलं आणि मला असं वाटलं की अरे गायीने सगळं पाडून दिलं, पण प्रशांतजी मला सांगत होते की खाईल गाय, खाईल गाय.
खाईल ती, खाईल ना.
मग आम्ही अशी गाडी यू टर्न करून घेता की घेतली, तोपर्यंत बघितलं तर गायीने संपूर्ण नैवेद्य खरोखर खाल्ला.
कसं एकाच्या एकावर एकावर त्यांना बसून दिलंय, थंडीचे मस्त मस्त.
खाल्लं वाटतं गायने मग. हां, खाल्लं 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 खाल्लं, सगळं खाल्लं ते बघा.